मित्रांनो, 14 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या बीडमधील अतिवृष्टीनं सिंदफणा नदीकाठ जेवढं काही शेतकऱ्यांचं क्षेत्र आहे ते पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे. शेतकऱ्यांची पिकं हे मुळासकट उठून गेले. आता या ठिकाणी बघा, आता ही कपाशीचं पीक आहे, हे पूर्णपणे पूर्णतः जेवढ्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे पूर्ण क्षेत्र हे मुळासकट हे उठून गेलेलं आहे. निश्चितच मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे, हो झालेलं आहे आणि काही शेतकऱ्यांची जमीन देखील पूर्णपणे वाहून गेली आहे. निश्चितच शासन स्तरावर याचे पंचनामे करून अतिवृष्टीचं जे काही झालेले आहे याचं दखल शासनाने घेणं गरजेचं आहे. धन्यवाद. तुम्ही पाहू शकता की खूप मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान हे त्या ठिकाणी झालेलं आहे.